नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपण हा प्रश्न सोडूया. 6वीच्या 45 मुली, 7वीच्या 30 मुली आणि 8वीच्या 60 मुली आहेत. आपल्याला त्यांनी सांगितले प्रत्येक रांगेत आपल्याला समान मुली ठेवायच्या आहेत आणि जास्तीत जास्त किती मुली आपल्याला इथे एका रांगेत ठेवावं लागेल. तर चला तर आपण हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला 45, 30 आणि 60 यांचा मसावी काढावा लागेल, कारण आपल्याला त्यांनी जास्तीत जास्त एका रांगेत किती मुली असतील असं त्यांनी विचारलेलं आहे. जेव्हा जास्तीत जास्त असं विचारलं असेल, जास्त विचारलं असेल तर आपल्याला यांचा मसावी काढावा लागतो. तर मसावी काढण्यासाठी आपण भागाकार पद्धतीनं हे सोडूया. मग अशा प्रकारे आपण इथे नंबर्स मांडलेले आहेत. हे नंबर अशा प्रकारे मांडून घ्यायचे. तर मांडून झाल्यानंतर 45, 30 आणि 60 यांचा आपल्याला सामायिक विभाजक, समान विभाजक शोधायचा आहे. आता 2 हा याचा सामायिक विभाजक नाही, कारण एकच स्थानी 0, 2, 4, 6, 8 नाही कोणाच्या, या 5 पहिल्या संख्येच्या. मग 3 बघूया. तर 3 हा या सर्व संख्येचा सामायिक विभाजक आहे. बघा 4 आणि 5 9, अंकांची बेरीज केली तर याला 3 न भाग जातो, म्हणून याला 3 हा या सर्व संख्यांचा सामायिक विभाजक आहे. तर भाग देऊया. 3 1 3, खाली उरला 1, 3 5 15, 3 1 3, 0 जसा तसा, 3 2 6 आणि जसा तसा. आता या सर्व संख्यांचा सामायिक विभाजक 5 आहे. 5 3 15, 5 2 10, 5 चौक 20. आता 3, 2 आणि 4 यांचा सामायिक विभाजक नाही, कारण 2 आणि 3 ही मूळ संख्या आहे आणि 4 ही समसंख्या आहे, तर याचा सामायिक विभाजक आपल्याला भेटणार नाही. तर आपण आता मसावी काढून घेऊया. मसावी बरोबर 3 गुणिले 5, 3 गुणिले 5. या जो कॉलम आहे या कॉलमचा आपल्याला मल्टिप्लिकेशन करावं लागतं आणि या कॉलम म्हणजे सामायिक विभाजक, सामायिक विभाजक. तर 3 गुणिले 5 करा. 3 गुणिले 5 केल्यानंतर आन्सर काय येईल तुमचं, 15 येईल. आणि 15 प्रत्येक रांगेत जास्तीत जास्त आपण 15 मुली ठेवू शकतो. हे आपला आन्सर असेल. धन्यवाद.